माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीची जालना जिल्हा पदाधिकारी बैठक संपन्न. जालना जिल्हा प्रतिनिधी डब्ल्यू डब्ल्यू डॉट कॉम दक्षवेध डब्ल्यू इन या न्यूज पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले. दर्पण दिन आणि पत्रकार दिनाच्या निमित्ताने आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या जालना जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक कल्पतरू पार्क, अंबड चौफुलीजवळ, जालना या समितीच्या मुख्य कार्यालयात पार पडली. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण आणि पोलीस मित्र फाउंडेशनच्या चतुर्थ वर्धापन दिन डब्ल्यू डब्ल्यू डॉट कॉम दक्षवेध डब्ल्यू इन वेब पोर्टलचे उद्घाटन आणि जालना जिल्ह्यातील संपूर्ण समितीच्या कार्याचा वार्षिक आढावा या अनुषंगाने बैठक घेण्यात आली. माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीचे अधिकृत मुखपृष्ठ या नात्याने आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समितीचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री सखाराम पंत कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते डब्ल्यू डब्ल्यू डॉट कॉम दक्षवेध डब्ल्यू एन या न्यूज पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण आणि पोलीस मित्र फाउंडेशनचा चौथा वर्धापन दिन होता. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये स्थापन झाल्यापासून हळूहळू विकसित होत आहे. फाउंडेशन आणि फाउंडेशनद्वारे संचलित माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे आज वटवृक्षात रूपांतर झाले. अजूनही बरेच कार्य पुढे वाढवणे आहे. तळागाळापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. यासाठी समितीच्या दृष्टीने मार्गदर्शन तत्वांची आजची बैठक चर्चा करण्यात आली. नियोजित राज्य दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील संपूर्ण कार्यकारिणीची आज एकत्रित बैठक घेऊन जालना जिल्ह्यापासून सुरुवात करण्यात आली. समितीच्या विकासासाठी चार सहकारांची चतुसूत्री म्हणजे संपर्क, समन्वयक, संघटक आणि समाजकार्य, ज्यातून समितीचा विकास कसा साधायचा याचा दृष्टिकोन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री महेश सारणीकर यांनी उद्धृत करून सांगितला आणि माहिती अधिकारचा वेगवेगळ्या संकल्पनेतून कसा समाजकार्यासाठी वापर करता येतो ही भूमिका महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री सखाराम पंत कुलकर्णी यांनी स्पष्ट केली. मराठवाडा विभागीय विभागीय अध्यक्ष श्री राजू शिंदे यांनी वेगवेगळे अध्यक्ष श्री राजू शिंदे वेगवेगळ्या शासकीय स्तरावरील लूटमार आणि सामाजिक समस्या त्यावर वेगवेगळ्या भूमिकेतून उपाय करण्याबद्दल मार्गदर्शन केले आणि संघटनात्मक कार्य वाढवण्यासाठी मराठवाडा विभागीय समन्वयक श्री रमेश सुरेश यांनी प्रदान केले.
बैठकीत जालना जिल्हा उपाध्यक्ष श्री गोविंद जोशी, जाफराबाद तालुका अध्यक्ष श्री अशोक म्हस्के, कार्याध्यक्ष श्री राजेश दामधर, कास श्री गजानन फलफले, श्री सुरेश खंदाडे, सौ गोदावरी लेंभे, देऊळगाव राजा तालुका अध्यक्ष श्री सुरेश धारे, उपाध्यक्ष श्री समाधान निकाळजे, घनसावंगी तालुका उपाध्यक्ष श्री अर्जुन ढेरे, श्री शंकर हिवाळे, जालना तालुका उपाध्यक्ष श्री कोंडीबा अनपट, भोकरदन तालुका सहसचिव श्री गोपाळ गुंजर, मंठा तालुका अध्यक्ष श्री निवृत्ती गायके, पैठण तालुका सहसचिव श्री ऋषिकेश सुरेश यांची उपस्थिती होती. आजपर्यंत केलेल्या कार्याचा सन्मान म्हणून समितीच्या काही पदाधिकाऱ्यांना पदोन्नती देऊन सत्कार करण्यात आला. जसे की श्री राजू शिंदे यांची मराठवाडा विभागीय अध्यक्षपदी, श्री रमेश सुरेश यांची मराठवाडा विभागीय उपाध्यक्षपदी, श्री अशोक मस्के यांची जालना जिल्हा उपाध्यक्षपदी, श्री सुरेश धारे यांची बुलढाणा जिल्हा उपाध्यक्षपदी, श्री निवृत्ती गायके यांची जालना जिल्हा सहसचिवपदी, श्री राजेश दामधर यांची जाफराबाद तालुका अध्यक्षपदी, सौ गोदावरी लेंबे यांची जाफराबाद तालुका महिला अध्यक्षपदी, श्री अर्जुन ढेरे यांची घनसावंगी तालुका अध्यक्षपदी, श्री ऋषिकेश सुरेश यांची छ संभाजीनगर जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी पदोन्नती नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती समितीच्या अध्यक्षांनी दिली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी राजेश दामधर, जालना.